नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? माझ्या या शेतकरी कामकाज चॅनलवर मी शेतीविषयक माहिती सांगते आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बटाटे महिन्याचे झाले आहेत. ह्या बटाट्याचं सीड्स FC 11 आहे. या बटाट्याला 3 महिने लागतात आणि ह्या बटाट्याला आता आम्ही मिश्र खताचा डोस घेतला आहे. युरिया 24-24-0 आणि 10-26-26 ही खतं घेतल्यात. आणि बघू शकता तुम्ही हा प्लॉट कसा बसलाय. आणि ह्या बटाट्याला अजून तणनाशक मारायचं राहिले. आणि 2-4 दिवस खूप पाऊस पडत होता, त्याच्यामुळे काही खतांचा डोस लवकर काय मारण्यात आला नाही. आता आज पाऊस उघडलाय म्हणून आम्ही खतं मारायला आलो आहे. या खताने आता ह्या पूर्ण सऱ्या झाकतील आणि नंतर याला फुलं यायला सुरुवात होईल. पाहू शकता ते पूर्ण तिथपर्यंत सऱ्या आहेत या बटाट्याच्या. आणि ज्या सऱ्यांना लागवडीमध्ये जे कमी पडले त्या सऱ्या नरम दिसतात आणि ज्या सऱ्यांना चांगलं खत पडले ते मोठ्यांनी झाडं दिसतात. त्याच्यामुळं ज्या सऱ्यांना खत राहिले त्या सऱ्यांना आम्ही पुन्हा खत मारायचं चालू काम आहे. आणि आमच्याकडं जास्तीत जास्त म्हणजे सगळीकडं तुम्ही बघितलं तरी.